राज्यात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिंदे गट आणि भाजपाची अजित पवारांची सत्ता आली. शिवसेना ठाकरेंचे 20 आमदार आले. जी अपेक्षा ठाकरेंना होती त्यापेक्षा कमी जागा आल्या आणि त्यानंतर आउटगोईंगसुद्धा सुरू झालं. शिवसेनेतून शिंदे गटात आणि भाजपामध्ये अनेक माजी नगरसेवक, अनेक पदाधिकारी, जिल्हाप्रमुख, माजी पदाधिकारीसुद्धा गेले. त्यावर ठाकरेंनी काल घेतलेल्या बैठकीत एक महत्त्वाची घोषणा झाली. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेतून आउटगोईंग सुरू होत असताना अनेक नेते शिंदे गटात भाजपामध्ये गेले, परंतु उद्धव ठाकरे यांनी काल झालेल्या बैठकीत सांगितले की ज्यांना अशा संकट काळात पक्षाला ब्लॅकमेल करायचं असेल त्यांनी खुशाल जावं, मी अडवणार नाही. परंतु जेव्हा सुवर्णकाळ येईल तेव्हा राहिलेल्या शिवसैनिकांना, निष्ठावंतांना मी जरूर संधी देईल. मी ED, CBI आणि सर्व भाजपाची महाशक्ती यांच्यासमोर लढलो आणि त्यातून सुद्धा 20 आमदार आणि लोकसभेला 9 खासदार असे तब्बल 29 मोठे नेते निवडून आणले. त्यामुळे आमची जरी सत्ता आली नसली तरी या मोठ्या महाशक्तीसमोर काही नसताना, पक्ष आणि चिन्ह नसताना आणि नवीन हे चिन्ह असून त्यावर एवढे पदाधिकारी आणि मोठे लोकप्रतिनिधी निवडून आणले. त्यामुळे आम्ही हरण्यापेक्षा आम्ही लढलो कसे हे बघा. त्यामुळे संकट काळात जो आम्हाला साथ देईल, जो शिवसैनिक निष्ठावंत म्हणून राहील त्याला पुढील काळात चांगली संधी भेटेल आणि जो ब्लॅकमेल करून पक्षाशी गद्दारी करेल त्याला त्याचं फळ नक्कीच भविष्यात भेटेल, असं उद्धव ठाकरेंनी या नेत्यांच्या बैठकीत सांगितलं. त्यामुळे त्या 2 ते 3 महिन्यावर आलेल्या मुंबई महानगरपालिकेसहित राज्यातील अनेक मोठ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे हे अगदी झोकाने उतरतील आणि पुन्हा एकदा भगवा फडकवतील यात काही शंका नाही. त्यामुळेच आता मुंबईतील अनेक शाखा असतील किंवा इतर ठिकाणी ठाकरे हे भेट देत आहेत व जनतेला आणि पदाधिकाऱ्यांना संबोधित करून पुन्हा एकदा ठाकरेंचा भगवा मुंबई महानगरपालिकेवर फडकवतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? एकटे उद्धव ठाकरे ED, CBI यांना न घाबरता, बाकीच्या पळपुट्या नेत्यांसारखं न घाबरता एकटे लढले, तुम्हाला काय वाटतं याविषयी तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.